या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा परिषद गटाच्या निमित्ताने चर्चेसाठी उपस्थित सर्व शिवसैनिक, सर्व मान्यवर, तालुका प्रमुख, सर्वांचं पहिलं मी सहर्ष स्वागत करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भास्कर शेठ गाडगे यांनी जे वहिनींचा जो अर्ज पहिला म्हणजे हे केलं, तर दावा केला, त्यांनी तो माघार घेऊन माऊलींच्या म्हणजे वहिनींसाठी त्यांनी तो पूर्ण पाठिंबा दिला. त्याच्याबद्दल त्यांचं आपल्या संघटनेतर्फे सगळं म्हणजे त्यांचा आभार आणि त्यांचं म्हणजे अभिनंदन करतो. आणि त्यांची जी आपल्याला साथ लाभ म्हणजे आहेच आपल्याला आणि ते असेच राहू असे मी हे करतो. आणि आजच्या ज्या चर्चेनिमित्त आपण पूर्ण जे अधिकार माऊलींना दिलेले सांगतो ना.
तुम्ही दोघे उमेदवार आहेत ते सांगा ना तुम्ही. हा, ते सांगा.
मला बोलू द्या तुम्ही हे नाही. आणि इथून पुढच्या ज्या होणाऱ्या ज्या घडामोडींचे पूर्ण अधिकार आपण माऊलींना दिलेले आहे. तसेच बोरीगणासाठी एक राहुल भाऊ आणि मी स्वतः आम्ही इच्छुकमध्ये आहे. आणि आम्ही इच्छुकमध्ये असलं तरी आमच्या दोघांच्या म्हणजे बाबतीतला जरी उद्या निर्णय घ्यायचा ठरला पक्षाला तर तो पूर्ण अधिकार माऊलींना राहील. आणि भास्कर शेठ असतील, पूर्ण आपली पूर्ण बॉडी असेल, यांना अधिकार राहील. आणि तुम्ही सर्व आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद.